वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सुसर्वदा. नमस्कार. आज आपण देवी महात्म्यातील शेवटचे अध्याय म्हणजे अध्याय 11, 12, 13 हे ॲक्च्युली शेवटचे अध्याय आहेत, पण ते फलश्रुती आहेत. जे मेन कथा आहे, जे मेन कथानक आहे, त्यातले जे शेवटचे अध्याय आहेत महत्त्वाचे म्हणजे शुंभ आणि निशुंभाचा वध याबद्दल आपण बघणार आहोत. तर आत्तापर्यंतच्या कथेचा थोडासा आढावा मी सांगते. आपली कथा सुरू झाली आहे सुरथ राजापासून. सुरथ राजाने आपलं राज्य हरलेलं आहे, तो रानावनात भटकतो आहे. तिथे समाधी नावाचा एक व्यापारी आहे, त्याला सुद्धा स्वतःच्याच कुटुंबाने हकलून दिलेले आहे. तोही विमनस्क आहे, सुरथ राजा पण विमनस्क आहे. दोघेही सुमेधा नावाच्या ऋषींच्या आश्रमात गेलेले आहेत आणि त्यांना कितीतरी प्रश्न पडलेले आहेत की ज्या गोष्टींनी आमचा त्याग केलेला आहे त्यांचा तिरस्कार होण्याच्या ऐवजी आम्हाला त्याच गोष्टींची चिंता किंवा काळजी लागून राहिलेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये त्यांना समजत नाही की असं का बरं होत आहे. तेव्हा सुमेधा ऋषी त्यांना या महामायेची प्रचिती, तिची कथा उलगडून सांगताना दिसत आहेत. यामध्ये पहिल्या अध्यायात आपण पाहिले की विष्णूची योगनिद्रा ती होती. ब्रह्मदेवाने स्तुती केल्यानंतर तिने रूप धारण केलं, ती प्रगट झाली, पण अजून तिचं फॉर्म, अजून तिचं रूप हे सगळ्यांसमोर दिसलं नव्हतं. मग पुढच्या अध्यायात आपण पाहिलं की जेव्हा महिषासुराने त्रैलोक्यावर विजय मिळवला, देवांना घाबरवून सोडलं, तेव्हा शंकर, विष्णू, ब्रह्मदेव, इंद्र, सगळे बाकीचे देव या सगळ्यांनी मिळून आपल्या प्रकाशातून एक मोठा प्रकाश निर्माण केला आणि तेव्हा या जगदंबेनी प्रगटीकरण केलं, म्हणजे जगदंबा प्रगट झाली. मग तिने महिषासुराचा वध केला. मग पुढे तिने सांगितलं की जेव्हा जेव्हा माझी गरज लागेल तेव्हा तेव्हा धर्मासाठी मी या पृथ्वीलोकावर अवतरेन. नंतर पुढच्या अध्यायात आपण बघितलं की पुढचे राक्षस जे आहेत ते शुंभ निशुंभ आहेत. ते शुंभ निशुंभाचे आधीचे जे राक्षस होते, त्यांचे जे सेनापती होते चंडमुंड, त्यांचाही वध देवीने केलेला आहे. रक्तबीजाचा वध देवीने केलेला आहे. आता स्वतः शुंभ आणि निशुंभ हे युद्धात येणार आहेत. तर या सगळ्याची सुरुवात काय आहे? तर या सगळ्याची सुरुवात अशी आहे की चंड आणि मुंड याचं रूपक आपण बघितलं की चंड म्हणजे काय, तर आकर्षण. आपण म्हणतो ना की या गोष्टीचं प्रचंड आकर्षण आहे, प्रचंड आवड आहे. तर प्रचंड म्हणजे काय किंवा चंड या शब्दाचाच अर्थ होतो की आकर्षण. आपण कुठल्या तरी गोष्टीमध्ये आकर्षिले जातो, कुठल्या तरी गोष्टीची लालसा आपल्याला आपल्यामध्ये निर्माण होते. आणि मुंड म्हणजे जेव्हा ती आपल्याला ती गोष्ट मिळत नाही तेव्हा तिरस्कार निर्माण होतो. तर असे जे आपले मनाचे विकार जे आहेत त्याच्याशी रूपक साधणारी ही राक्षसांची रूपं आहेत. तर या चंड आणि मुंडाचा देवीने संहार केलेला आहे हे आपण आधीच्या अध्यायात बघितले. त्यासाठी देवीच्या सप्तमातृका म्हणजे ब्रह्मदेवापासून ब्राह्मिणी, शंकरापासून माहेश्वरी, विष्णूपासून वैष्णवी, इंद्रापासून ऐंद्री, वराह अवतारापासून वाराही, नरसिंहापासून नारसिंही, स्कंदापासून म्हणजे कार्तिकेयापासून कौमारी अशा 7 प्रकारच्या सप्तमातृका या देवीला मदत करण्यासाठी युद्धामध्ये उतरलेल्या आहेत आणि त्या सगळ्यांनी मिळून चंड आणि मुंडाचा संहार केलेला आहे. त्यानंतर रक्तबीज नावाचा राक्षस युद्धामध्ये उतरतो, ज्याच्या प्रत्येक थेंबा गणिक तो अनेकानेक प्रत्येक थेंबापायी तो नवीन रक्तबीज राक्षस निर्माण होत असतो. तेव्हा चंडिका आपलं तोंड मोठं करून त्याचं सगळं रक्त पिऊन टाकते आणि तिच्या तोंडात झालेले राक्षस, निर्माण झालेले राक्षस ती कचाकचा दाताने चावते, तेव्हा तिला रक्तदंतिका हे नाव पडलेलं आहे. अशा पद्धतीने वेगळी वेगळी रूपं घेऊन, वेगळ्या वेगळ्या लीला करून, वेगळे वेगळे युद्ध देवीने वेगळ्या वेगळ्या असुरांसोबत जिंकलेले आहेत. आता आपण जे महत्वाचे राक्षस आहेत की ज्यांमुळे हे युद्ध चालू झालेलं आहे, हे देवी महात्म्याचं उत्तर चरित्र आहे की शुंभ आणि निशुंभ यांचा वध. आता थोडंसं आपण युद्धाचा अध्याय जो आहे तो वाचूया, पण थोडंसं याच्यातून आपण रूपक समजून घ्यायचा प्रयत्न करूया. तर आपण नाव जर बघितलं तर शुंभ आणि निशुंभ, तर याचा अर्थ काय होतो? तर शुंभ म्हणजे काय? भ, भा, भा म्हणजे काय? तर प्रकाश. देवीचं सुद्धा नाव आहे स्वभा. तर स्वभा म्हणजे काय? तर स्वयंप्रकाशित. आणि शुंभ म्हणजे काय? की ज्याला स्वतःचा प्रकाश नाही पण त्याच्यावर कोणीतरी प्रकाश टाकला की तो प्रकाशित होतो, असा तो, त्याला शुंभ असं म्हणतात. म्हणजे त्याचा जर शाब्दिक अर्थ आपण बघितला तर त्याचा असा अर्थ होतो. तर शुंभ म्हणजे की म्हणजे त्याला स्वतःचा असा प्रकाश नाही, दुसऱ्याचा प्रकाश त्याच्यावर पडला की तो प्रकाशित होतो, असा शुंभ.
तर आपण जर आपल्या मनाचा विचार केला तर शुंभ हे आपले मन दाखवतं आणि निशुंभ हे मनाची चंचलता दाखवतं. आणि शुंभ आणि निशुंभाचं काय आहे तर एक स्वतःचं राज्य आहे. तर असंच हे मन जे आहे त्याचं राज्य काय आहे? आपला देह. आणि त्याच्यावरच आपण खूप गर्व किंवा अहंकार आपल्यामध्ये असतो, कारण आपल्याला असं वाटत असतं मी म्हणजे खूप कोणीतरी खूप मोठी व्यक्ती आहे किंवा खूप काहीतरी मी खूप सोसलेलं आहे, मी खूप भोगलेलं आहे, माझ्या इतका कोणीच त्रास काढलेला नाही, मी खूप मोठी आहे किंवा मी खूप मोठा आहे. मोठा आहे म्हणजे आपल्या स्वतःबद्दल एक छबी आपल्या मनात निर्माण झालेली असते. तर अशा पद्धतीने हे शुंभ आणि निशुंभ हे आपल्या मनातील अहम आणि मम हे दाखवतात. शुंभ हा अहम आहे की मी आहे, मन आहे, मी कोण आहे तर माझं मन आहे. आणि निशुंभ म्हणजे काय तर मम. अहम जिथे आहे तिथे मम आला, मी आणि माझं. मी म्हणजे शुंभ, माझं म्हणजे निशुंभ. तर या दोघांचा संहार करण्यासाठी देवीला या पृथ्वीतलावर यावं लागलेलं आहे. का बरं यावं लागलेलं आहे? कारण जेव्हा महिषासूर होता तर तेव्हा महिषासुरासोबतचं युद्ध हे खूप सोपं म्हणण्यापेक्षा साधं होतं. साधं म्हणजे की देवांवर अत्याचार होत होते आणि त्याचं निर्दाळण करण्यासाठी देवीने अवतार घेतला होता. पण शुंभ आणि निशुंभ हे एवढे स्वतःमध्ये गुरफटलेले किंवा स्वतःचा अहंकार असलेले होते की त्यांना देवीला आपली पत्नी बनवायचं होतं. देवीला आपली पत्नी बनवायचं होतं म्हणजे काय, तर तिची लालसा त्यांना होती. म्हणजेच जे काही आहे ते तिच्यापासूनच बनलेलं आहे, त्या परमात्म्यापासून बनलेलं आहे आणि यांना ती परमात्माच बायको म्हणून हवी होती. का तर ते स्वतःला खूप भारी समजत होते आत्ताच्या भाषेत, किंवा खूप मोठे समजत होते, किंवा आपली स्वतःची लायकी खूप आहे, म्हणजे ते जे काही आहे ते मला मिळालंच पाहिजे असं त्या शुंभ आणि निशुंभला वाटत होतं. म्हणून त्यांचा संहार हा देवीने केलेला आहे. तर बघूया आपण त्यातल्या अध्यायामध्ये काय काय पुढे होतं. तर जेव्हा रक्तबीजाचा वध झाला, ते ही जी लीला झाली की सगळ्यांना वाटत होते त्याच्या थेंबातून तर अनेकानेक रक्तबीज निर्माण होणार आहेत, मग त्याचा अंत तर शक्यच नाहीये. पण जेव्हा देवीने रक्तबीजाचा सुद्धा अंत केला तेव्हा शुंभ आणि निशुंभ हे चवताळून उठले की आता हे खूप झालं, आता आमचे सगळे सेनापती मारले गेलेले आहेत, आता बघतोच ही कोण देवी आहे आणि मी स्वतःच तिचा संहार करतो, असं म्हणून निशुंभ हा पुढे गेला. हे जो महावीर शुंभ होता तो ज्या सप्तमातृका होता त्यांच्याशी लढून व त्यांचा पराभव करून चंडिकेला मारावं म्हणून सैन्यासह तो पुढे गेला. तेव्हा शुंभ आणि निशुंभ आणि देवी आता हे तिघांमध्ये खूप घनघोर असं युद्ध चालू झालं. तर आता यामध्ये देवीचं जे वाहन आहे सिंह, याच्यावर निशुंभाने हल्ला चढवला. आता जेव्हा त्या सिंहावर हल्ला चढवला तेव्हा देवीनं एक बाण सोडून निशुंभाची तलवार आणि ढाल ही फोडून टाकली. मग जेव्हा शस्त्र तुटली तेव्हा राक्षसाने देवीवर एक शक्ती फेकली, तेव्हा ती सुद्धा देवीनं छेदून टाकली. तेव्हा निशुंभाने तावातावाने एक शूल घेतला आणि तिच्यावर फेकला. तो शूल जवळ आला तेव्हा देवीनं त्याचा मुठीने चक्काचूर केला. तर अशा प्रकारे ती चंडिका आणि निशुंभ यांच्यामध्ये घणाघाती युद्ध चालू झाले. तर असं सगळं चालू असताना जो देवीचं वाहन होतं सिंह, याने हत्तींचा मद जरवणारी अशी घोर गर्जना करून भूमी, आकाश आणि दहाही दिशा भरून टाकल्या. नंतर शुंभाने काय केलं की आपली मंत्र वापरून, म्हणजे त्याची जी माया सिद्धी होती, जी योग सिद्धी होती, त्याने त्याच्या साहाय्याने एक उड्डाण केलं आकाशामध्ये. तर देवीने सुद्धा अंतराळात उंच उड्डाण केले आणि आपल्या हातांनी त्याला मारत सुटली. तर जेव्हा कुठेही आवाज झाला नव्हता, पूर्वी असा आवाजच ऐकला नव्हता, असा भयानक आवाज आकाशामध्ये उठू लागला आणि जी शिवदूती होती सप्तमातृकांमधली, तेव्हा ती खदाखदा हसत सुटली. त्या सर्व आवाजांनी राक्षसांचा थरकाप उडाला. तेव्हा अंबिका शुंभाला म्हणाले, अरे दुष्ट, आता तू बघच मी काय करते ते. आणि शुंभ पुढे आला. त्याने भयंकर अशी तेजस्वी शक्ती आता तिच्यावर फेकली, कारण आता त्यांचं पण स्वत्वपणाला लागलेलं आहे, ते खूप मोठे असुर आहेत, ते त्यांच्याकडचे जे सगळ्यात काय म्हणू शकतो महत्वाचे अस्त्र शस्त्र सगळ्याचा वापर करणार. तर एक खूप मोठी शक्ती त्यांनी देवीवर फेकली. तर तेव्हा देवीने आगीच्या ज्वाळांसारखी झळझळीत शक्ती येताना बघून महोलका नावाची शक्ती निर्माण केली आणि त्या शक्तीचं निवारण केलं. तेव्हा शुंभ एवढा चिडला, कारण त्याला असं वाटत होतं की मी जी फेकलेली शक्ती आहे ती सगळ्यात शक्तिशाली आहे, तेच आहे अहंकार आहे त्याला की माझ्याकडे जे आहे ते इतकं चांगलं आहे की माझ्यासमोर कोणी टिकूच शकत नाही, मी त्रैलोक्याचा राजा आहे, त्यामुळे ही जी स्त्री आहे तिला तर मी मिळवणारच. हा अहंकार त्याचा जात नव्हता आणि म्हणून परत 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 वेगळ्या वेगळ्या तंत्राने, वेगळ्या वेगळ्या यंत्राने, वेगळ्या वेगळ्या अस्त्राने देवी त्याला नेस्तनाबूत करीत होती. मग हे सगळं चालू असतानाच त्या चंडिकेने त्याच्यावर शूळाने असा जोराचा घाव घातला की तो बेशुद्ध होऊन भूमीवर पडला. आता हे कोणामध्ये झालं?
शुंभ आणि चंडिकेमध्ये. तेव्हा निशुंभ सावध झाला आणि धनुष्य घेऊन देवीवर चालून गेला. तेव्हा ती दुर्गा क्रोधाविष्ट होऊन ती सर्व त्याचे जे बाण होते ती तिने भग्न केले. आता निशुंभ गदा उगारून चंडिकेवर धावून गेला, तर तिच्या धारदार अशा तलवारीने त्या गदेचे तुकडे चंडिकेने करून टाकले. तर देवांचा घात करणारा निशुंभ शूल हातात घेऊन येताना पाहता चंडिकेने आपला शूल वेगाने झुगारला व त्याचे हृदय फोडून टाकले. जेव्हा तिचे हृदय फोडून टाकले तेव्हा थांब थांब असं तो तिला म्हणायला लागला. तेव्हा देवी हं करून खदाखदा हसली आणि ती खदाखदा हसते याचा उल्लेख खूप वेळा आहे की तिला असं हे वाटतं की काय हे यांचा चक्काचूर केला मी. तिने त्याचे डोके तलवारीने छाटले तेव्हा तो निशुंभ मेला. तेव्हा सिंहाने तीक्ष्ण सुळ्यांनी राक्षसांच्या माना पकडून त्यांना खाण्यास आरंभ केला. तशाच काली आणि शिवदूती याही राक्षसांना खात सुटल्या. आता त्या सप्तमातृका आहेत त्या इतर असुरांना सुद्धा आता मारून टाकत आहेत. तर अशा प्रकारे काली, शिवदूती आणि सिंह जो वाहन आहे देवीचा याने सगळं मांस जे आहे असुरांचं ते खाऊन टाकलेलं आहे. अशा प्रकारे हा जो 9वा अध्याय आहे तो पूर्ण झालेला आहे, ज्यामध्ये निशुंभाचा वध झालेला आहे. आता आपण लगेच पुढचा अध्याय बघूया, ज्यामध्ये शुंभ दैत्याचा वध होतो. आता तो एकटाच राहिलेला आहे. त्याचा जो भाऊ होता, त्याचं जे मम होतं तो गेलेला आहे. माझं माझं जे होतं किती छान आहे बघा, अहम आणि मम. तर मम जे आहे ते आता त्याचं गेलेलं आहे, तो मेलेला आहे, निशुंभ मेलेला आहे. आता फक्त अहम उरलेला आहे. म्हणजे त्याचं असं काही जे मम आहे ते आता काही उरलेलं नाहीये, पण अहम जात नाहीये, म्हणून शुंभ अजून जिवंत आहे. आता बघू शुंभाचं काय होईल. असं प्राणांपेक्षाही प्रिय, आपण म्हणतो ना माझं माझं आणि कबाड ओझं, जे काही माझं आहे, माझं घर आहे, माझा बँक बॅलन्स आहे, माझी गाडी आहे, हे सगळं आता गेलेलं आहे, पण तरी मी आहे, मी बोलतोय, मला असं वाटतं, हा जो मी आहे तो जात नाही तोपर्यंत शुंभ आपल्यातला काही जाणार नाही. तर प्राणांपेक्षा प्रिय असा आपला भाऊ मरून पडलेला पाहून, सैन्याची वाताहत पाहून शुंभ फार चिडून बोलला, अगं दुष्ट दुर्गे, शक्तीचा असा गर्व तू दाखवू नकोस, आता तू बघच मी काय करतो ते. तेव्हा देवी त्याला काय म्हणाली असेल, अरे दुष्टा, या जगात फक्त मीच आहे, दुसरी कोणी नाहीच आहे. या बाकीच्या सगळ्या जणी तर माझ्याच अंश आहेत, आता माझ्यातच सामावतील हे तू बघच.
तेव्हा तो काय म्हणतो की हो, तू जे एवढं म्हणतेस, तू फार अभिमान करतेस, पण तू दुसऱ्यांच्या शक्तीची मदत घेतेस, या सप्त मातृका तुला मदत करतायत म्हणून तू जिंकतेस. तर ती काय म्हणते, आता तू बघच, या सगळ्या माझ्याच अंश आहेत, त्या बघ कशा माझ्यात सामावतील. आणि एक एक करत ब्रह्माणी, नंतर वैष्णवी, माहेश्वरी, ऐंद्री, कौमारी, नारसिंही, वाराही अशा सगळ्या एक एक करून तिच्यामध्ये विलीन होतात आणि ती चंडिका एकटीच उरते. देवी म्हणते, अरे वेड्या, ही सगळी माझी रूपे आहेत जी अवतरलेली आहेत, आता मी एकटीच आहे, आता चल आपण युद्ध करूया आणि मी तुला दाखवते मी कोण आहे ते. मग सर्व देवांच्या आणि दैत्यांच्या नजरेसमोर देवी आणि शुंभ यांचे घणाघाती भीषण असे युद्ध सुरू होते. धारधार हत्यारे, बाणांचा वर्षाव, अत्यंत प्रखर अशी अस्त्रे, अशाने सर्व लोकांचा थरकाप उडतो. अधिकाधिक श्रेष्ठ एकाहून एक असे वेगळी वेगळी दिव्य अस्त्र हा शुंभ त्या देवीवर सोडतो. तेव्हा देवी नुसतं हुंकार काढते आणि ते सहजपणे नष्ट होऊन जातात. शुंभ शेकडो बाण सोडतो देवीवर आणि देवीला झाकून टाकायचा प्रयत्न करतो. तेव्हा संतापलेली देवी बाणाने त्याचे धनुष्यच तोडून टाकते. तेव्हा धनुष्य टाकून तो दैत्यराज शक्ती हातात घेऊन फेकण्यास सज्ज होतो. तोच देवी चक्र फेकून ती शक्ती हातात असतानाच तोडून टाकते. चपळाई करून तलवार आणि 100 चंद्रकांत मणी जडलेली ढाल घेऊन तो धावत निघतो. देवी सुद्धा तिच्या धनुष्यावरून तीक्ष्ण बाण सोडून त्याची तलवार आणि ढाल नष्ट करते. असं प्रत्येक गोष्ट त्याच्याकडे जी असते, म्हणजे आता त्याची ढाल गेलेली आहे, त्याची तलवार गेलेली आहे, त्याची धनुष्यबाण गेलेले आहे, त्याची शक्ती गेलेली आहे, असं एक एक करत त्याच्याकडे जे जे काही असतं त्याचं विशेष असं की ज्याच्यावर त्याला अभिमान असतो, अहंकार असतो, ते सगळं एक एक करून देवी छाटून टाकते. त्यामुळे आता तो दैत्येंद्र जो आहे, जो दैत्यांचा राजा आहे, तो हाताची मूठ वळून आता त्याच्याकडे काहीच उरलेलं नाही, तो स्वतःच राहिलेला आहे. आता तो म्हणतो की आता आपण मल्लयुद्ध करूया. म्हणजे काय, आता आपण ॲक्च्युअल आर्म टू आर्म हे मल्लयुद्ध करू आणि बघू कोण सर्वश्रेष्ठ आहे. तर तेव्हा चंडिका सुद्धा निशस्त्र होते आणि दोघं लढू लागतात. अद्भुत असं ते चित्र असतं, कारण दोघं म्हणजे शुंभ आणि देवी यांचं मल्लयुद्ध सुरू होतं. देवी पण निशस्त्र आहे, शुंभ पण निशस्त्र आहे. आता ते फाईट करतायत, मल्लयुद्ध करतायत. हे युद्ध बराच काळ टिकतं, बराच काळ चालतं आणि मग अंबिकेने म्हणजे त्या चंडिकेने त्याला एका हाताने वर उचललेला आहे आणि गरा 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 फिरवून त्याला जमिनीवर दणकन आपटलेला आहे. तो दैत्य आपटला तरी पुन्हा चपळाई करून उठतो, मूठ उगारून देवीवर धावतो. त्या दैत्यराजाला बघून देवी शूळ उचलते, जोराने त्याच्या हृदयात खुपसून जमिनीवर पाडते आणि जेव्हा तो पडतो तेव्हा त्याचं हृदय फाटतं, तो निष्प्राण होतो. आणि मग पृथ्वी हादरून जाते, पर्वत, समुद्र, द्वीपकल्प सगळं हादरून जातात, कारण तो एवढा मोठा शक्तिशाली असुर हा दाणकन जमिनीवर आपटतो. आता तो मेलेला असतो. आता सगळं जग, देव हे सगळे खूप आनंदी होतात, कारण गंधर्व सुरेल गीत गाऊ लागतात, अप्सरांचे थवे नाचत सुटतात, सगळीकडे सुगंधी वारे वाहू लागतात, सूर्य पुन्हा तेजाने चमकू लागतो. अशा पद्धतीने शुंभाचा वध हा पूर्ण सृष्टीला एक चैतन्य रूप घेऊन येतो. आता हे जे सगळं केलेलं आहे हे देवीने शुंभ आणि निशुंभ याचा वध जो केलेला आहे तो हे दाखवण्यासाठी केलेला आहे की तुम्ही स्वतःला कितीही मोठे समजा, पण तुम्ही परमात्म्याची, तुम्ही सत्वाची, जे सत्व गुण आहे, जो फक्त परमात्मा आहे, ज्याने ही सृष्टी निर्माण केलेली आहे, त्याला तुम्ही वश करू शकत नाही, त्याला तुम्ही स्वतःच असं बनवू शकत नाही. म्हणजेच आपण खूप काहीतरी मोठे आहोत, अहम मम हे सगळं आपण बाजूला ठेवलं पाहिजे, हेच देवी आपल्याला सुचवते. म्हणजे देह मन बुद्धी, आता थोडंसं तुम्ही आधीचे माझं ऐकलं असेल तर मी हरिपाठाचं सांगताना सुद्धा, रूप सांगताना सुद्धा हेच म्हणते की देह मन बुद्धीवर जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत आपण परमात्म्याचे, देवाचे, देवीचे होऊ शकत नाही. आता थोडासा आपण विचार केला तर जे सुरथ राजा आहे, म्हणजे ही जी कथा आहे, सुरत आहे, समाधी आहे, तर हे सुद्धा असे प्रश्नार्थक आहेत. त्यांना खूप सारे प्रश्न आहेत की असं का बरं घडतंय. थोडासा विचार केला तर आपल्याला आठवेल असा प्रश्न कुणाला बरं पडला होता. आणि तेच सांगण्यासाठी जी गीता सांगितली ती किती बरं श्लोकांची होती, त्याच्यात पण 700 श्लोक आहेत, ही सुद्धा सप्तशती आहे. खूप साम्य आहे. आपण बघायला गेलो, त्या दृष्टीने बघायला गेलो तर आपल्याला सापडेल सगळं तेच आहे. तो परमात्माच भरून राहिलेला आहे आणि तो आपल्याला तेच तेच वेगळी वेगळी रूपं, वेगळ्या वेगळ्या कथा घेऊन हेच सांगायचा प्रयत्न करत आहे की देह मन बुद्धी हे सोडून फक्त आपण त्याचे आहोत, त्या परमात्म्याचे आहोत, एवढाच विचार करा.
आणि देवीला, त्या परमात्म्याला, त्या शक्तीला पूर्णपणे शरण जा. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.